अरे आठवा ते दिवस ज्या वेळेस तुम्ही आमच्या दरवाजावर उभं राहत होता, वर्ष महिने महिने काय
Samyak News.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी.
म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपण जे करत आहोत मित्र, काही ते दर्जा तर ठेवा राजकारणाचा, विचाराचा करा, वैचारिक बोला. अशोक चव्हाण असे, अशोक चव्हाण तसे, मग बापाच्या नावावर राजकारण करतायत. अरे माझ्या बापाचं कर्तृत्व होतं म्हणून त्याची आम्ही आजही, माझ्या बापाचं कर्तृत्व होतं म्हणून आजही मी त्यांचं नाव कुठे बुडू देणार नाही. त्यांच्या नावावर पुढे सुद्धा त्यांची पुण्याई, त्यांनी केलेलं काम, जनमानसामध्ये असलेली प्रतिमा पुढे घेऊन शंकरराव चव्हाण अजरामर झाले, त्याच पद्धतीने आम्ही पुढे काम घेऊन या राज्याच्या भल्यासाठी, चांगल्या कामासाठी मी केलं. आता तुमचं कोणी काय झालं नाही ना, मी काय करू? मी दोषी आहे का त्याला? तुम्ही पुण्याई बापाची वापरू शकत नाही हा भाग वेगळा, मी काय करू त्याला? जाऊ द्या, सोडू द्या, ते जे बोलायचं ना आपल्याला. पण आमच्या बापाचं नाव घेणं इतकं कर्तृत्व त्यांचं होतं. आणि म्हणून मला फक्त या गोष्टीचा खुलासा करायचा आहे की आम्ही दर्जाहीन राजकारण करायचं नाही. तुम्ही काय बोलला मग दुर्दैवाने मला उत्तर द्यावं लागत, मी ह्या विषयावर बोलणारच नव्हतो. मग तुम्ही काय वाटते रोज बोलायचं, रोज डेली चालू आहे, morning show, afternoon show, evening show, matinee show, रोज चालूच आहे कार्यक्रम. त्यामुळे अशा पद्धतीचं राजकारण हे आपल्याला या जिल्ह्यामध्ये, बाकी जिल्ह्यात बघा, ठीक आहे, विकासाच्या कामात एकोप आहे, काम करायची क्षमता आहे, धमक आहे, करतात लोक काम. पण यांचा फॉर्म्युला असं ठरलेला आहे, जेवढं आपण अशोक चव्हाणांच्या विरोधात बोलू तेवढे सर्व विरोधक आपल्या बरोबर येतील आणि मग विरोधकांचा प्रमुख मी आहे. हा कार्यक्रम आहे, दुसरा काहीच कार्यक्रम नाही आहे. आणि माझं नाव घेतल्याशिवाय कामही होत नाही. मुंबईला गेलो, साहेब अशोक चव्हाणासमोर मला काय करता येईना हो, जास्त पैसे द्या. अरे मी काय करतोय आहे तुम्ही माझं नाव तिथे मंत्रालयामध्ये 5 वेळा ते घेते बाबा, प्रत्येकाकडे घेतो, अशोक चव्हाण, अशोक चव्हाण, अशोक चव्हाण. समोरच्या माणसाला खरंच अशोक चव्हाण त्रास देऊन आला, म्हणून काय त्रास दिला रे बाबा कुठे? अरे आठवा ते दिवस ज्या वेळेस तुम्ही आमच्या दरवाजावर उभं राहत होता, वर्ष महिने महिने काय करा मला माहिती आहे. जाऊ द्या ते, जाऊ सोडून द्या. मी तो मला एवढं सांगायचंय की आता ही निवडणूक
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.